एकदा आलते, आम्ही ठेवते मी. आलते ना एकदा घर पाहायला.
हो, घर पाहायला, पण असं राहण्यासारखं.
हा, राहायला भेटते का आता?
बेटा घे. एक फोटो घे.
छान कार्यक्रम झाला.
सगळ्यात उशीर आले तुम्ही. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि खूप दिवसाच्या नंतर आता महिना संपत आलेला आहे हळदी कुंकवाचा आणि अस्मिताचं हळदी कुंकू राहिलेलं आहे आणि आज रविवार आणि त्याच्यामुळं बरेचसे म्हणजे खूप काल धावपळ झाली, रोजच असती धावपळ, पण आज निवांत असा हळदी कुंकाचा कार्यक्रम, तर त्यासाठी घर कसं सजवलं आणि सर्वप्रथम सेल्फी पॉईंट पाहूया. कसं वाटते आमचा सेल्फी पॉईंट? वरती छत्रपती शिवाजी महाराज की जय, याच्या साईडला आपल्या मा जिजाऊ आणि इथं आपलं राधाकृष्णाचे फोटो आणि इथं अजून मांडायचं राहिले, म्हणजे तयारी चालू आहे. हे सारे डेकोरेशन हे आणि त्याच्यानंतर हे पडदे आणि कुशन आणलेच होते, तुम्हाला सांगितले. आणि सुंदर अशी रांगोळी काढणं चालू आहे. तर यामध्ये पण अजून काम व्हायचं बाकी आहे, पण त्या अगोदर म्हटलं थोडाशी झलक तुम्हाला दाखव. आणि हे साईडचे फुलं वगैरे कसे वाटतात आणि माझी सजावट कशी वाटती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रांगोळीची पहा, म्हणजे डिझाईन कशी किती सुंदर, मंगळसूत्र, त्याच्यानंतर वरती कानातले, नथनी, हळदी कुंकू आणि बांगड्या. आणि आता इकून बाहेर जाणार मार्केटला, वाणाचं सामान आणायचं राहिलेलं आहे. आणि हळदी कुंकवाचं जे आपण देणार आहेत तर ते काय आणायचंय, तर त्यासाठी मी मार्केटला चालले. तर ब्लॉग तुम्ही कसं वाटतं सांग.
हा? मिस्टेक झाली आहे.
थांब, चुप बस तू.
मलाच कळालं.
सगळे डेकोरेटर झाले तुम्ही आज.
आ?
आज सगळे तुम्ही डेकोरेटर झाले म्हणलं.
मग आर्याने खूप मदत केली आज मला.
वेदू, ते तसा एक अजून एक गुच्छ आहे तसा ते.
बरं, तू पण केलीस हा?
तसा अजून एक गुच्छ मग ते दोन्हीकडून दोन ठेवा ना मग.
हो, आहे ना. ठीक आहे, ठीक आहे. बेडरूम मध्ये आणावं लागेल ते. शौर्याने काहीच केलं नाही, आगाऊ काम केलं फक्त.
तू नाही मदत केली?
हो, सॉरी सॉरी, विसरले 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 विसरले. टेबल आणला होता. किती वेळ झालं, वाहनाचं सामान राहिले आणायचं, चला चला म्हणून. आज रविवार, तर किती आपण एवढा उशीर केलाय. लवकर चला म्हणलं तर कधीच माणूस ऐकणार नाही.
चला हा.
ताई, पिशवी द्या ना याला. ओ, ही लाल नको, लाल भरपूर आहेत माझ्याकडे.
म्हणजे नाही नाही, पिशवी पाहिजे कशासाठी तुम्हाला? ते साहित्य घेऊन जाण्यासाठी पाहिजे की एखादी पिशवी दुकानातून ढापायची तुम्हाला?
ती पिशवी काय करू ढापून, माझ्याकडे भरपूर पिशवी आहेत तशा. पिशवी चांगली तरी दिली असती तर मग ढापली असती. दुकानाच्या नावाची असो किंवा मग चांगली जरा मला पण पर्स सारखी फिरवता यावं अशी तरी चांगली असती तर दिली असती. हा?
सांगा शेठ, काय म्हणता तुम्ही ते पिशवीबद्दल? काय म्हणते ग्राहक नाराज व्हायले पिशवी.
तयार झाले आणि पहिल्यांदा आमच्या गावच्याच अर्चनाताई आल्या आणि अर्चनाताईसोबत हळदी कुंकू वगैरे घेतलं. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत सेल्फी काढली आणि त्याच्यानंतर आमच्या पलीकडच्या कवळेताई आणि ह्या ताई पंढरपूरहून आलेल्या आहेत आपल्याकडे. पहा, आज हळदी कुंकू आणि पंढरपूरहून साक्षात विठ्ठल रुक्माई आपल्या घरी आलेले येतं आणि हे पंढरपूरचे ब्राह्मण आहेत आणि तिथं पूजा करतात आणि त्यांनी पण आपले व्हिडिओ पाहतात. त्यांना खूप दिवस झाला आपल्याकडे यायचं होतं, भेटायचं होतं. आणि ह्या काकू म्हणजे ताई आलेल्या आहेत, त्या पण व्हिडिओ पाहतात, त्यांचे मुलं त्यांनी पण पाहतात. आणि हे पहा, साक्षात पंढरपूरहून त्यांनी म्हणजे सरांचा रुमाल आणि विठ्ठल रुक्माई म्हणजेच आपले दैवत भेट म्हणून दिलेली आहे. खरंच खूप छान वाटलं आज आपलं हळदी कुंकू आमचं. आणि हळदी कुंकाच्या दिवशी विठ्ठल रुक्माई साक्षात घरी आली. खरंच देव कोणत्या रूपाने घरात येईल काही सांगता येत नाही आणि अतिथी देवो भव म्हणतात ते काही खोटं नाही. आणि हे भैया एवढ्या लांबून आले आणि सुंदर अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणलेली. आणि सकाळी माझ्याकडं ती विठ्ठल रुक्माईची मूर्ती नव्हती, तर मी आमच्या जानगर वहिनीकडे यांना पाठवलं आणि दुसरी मूर्ती आणली होती. आणि नंतर साहेबांनी आता ती मूर्ती उचलली आणि साक्षात पंढरपूरहून आलेली विठ्ठल रुक्माई आपल्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात आणि आपल्या घरात आलेत. आणि त्याच्यानंतर <coughs> त्यांचा चहा पाणी झाल्याच्या नंतर त्यांचा पण शाल श्रीफळ देऊन पोलीस जोडीच्या तर्फे साहेबांनी तिन्ही पण त्या भावांचा सत्कार केलेला आहे. कारण की आपल्या घरी आलेले पाहुणे अतिथी नेहमीच त्यांचं स्वागत करावं. आणि विशेष आज ते हळदी कुंकाच्या मुहूर्तावर आल्या ताई पण, आणि खरंच खूप छान वाटलं. पंढरपूरहून येणं काही योग नसतो आणि योगायोग म्हणा का काही, पण त्यांनी पण म्हणत होते खूप चांगला मुहूर्त आणि चांगला मुहूर्त आम्ही पण आलोत. आणि अचानक म्हणजे ते आलेले आणि खूप छान वाटलं. त्याच्यानंतर ताई आलेल्या त्या, तर त्या ताईंना सुंदर अशी साडी आणि ब्लाऊज पीस आपल्या परंपरेनुसार कोणतीही महिला घरी आली सुहागन तर त्यांची ओटी भरून त्यांच्या दर्शन वगैरे घेतले आणि खूप छान वाटलं तुम्ही आलात आमच्या घरी. त्याच्यानंतर ते गेले आणि हे आमच्या कालवणेताई आणि त्यांच्या सूनबाई त्या पण आलेल्या हळदी कुंकाला. आणि त्याच्यानंतर ह्या आहेत बघा आमच्या दीदी चार ठाण्याच्या. आणि म्हणजे जेही आले नव्हते, म्हणजे आत्तापर्यंत कोणीच आलं नव्हतं, जे जवळचे फ्रेंड सर्कल पण कार्यक्रम नसला झाल्यामुळं, आणि दोन्ही पण निमित्त झालं, हळदी कुंकू पण झालं आणि घर पाहण्याचा त्यांना योग पण आला. नवीन घरामध्ये पहिल्यांदाच त्या पण आलेल्या, तर त्यांना पण खूप छान वाटलं. आणि हळदी कुंकवामुळे मी आमच्या ताईला पण आणलं होतं, म्हणजे ताईला पण बोलवून घेतलं होतं, कारण की आज हळदी कुंकू तर ये म्हटलं हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. तर ही माझी मोठी बहीण आहे आणि इकडल्या चार ठाण्याची मैत्रीण आहे माझी दीदी. मस्त गप्पा गोष्टी केल्या आणि खूप दिवसाच्या नंतर भेटलो आणि दीदी माझी बहीण आल्या. छान वाटलं मला पण. आणि हळदी कुंकाच्या मुहूर्तावर ज्याही सुवासिनी येतात तर घर आनंदीमय होऊन जातं. आणि त्याच्यानंतर यांचं सुयश फर्निचरचं दुकान आहे आणि म्हणजे जेवढ्यांच्या ओळखी होत्या मला तेवढ्यांना मी बोलवण्याचा प्रयत्न केला आणि जेवढे आले त्यांना खूप म्हणजे चांगलं वाटलं. हे पहा शौर्या मस्त ड्रेस घालून रिंग खेळते. आणि ह्या स्वराजची मम्मी माझी मैत्रीण चारठाण्याची सिस्टर आहे. बाजूच्या आमच्या गौरी ब्युटी पार्लरवाल्या ताई आणि त्या पलीकडच्या भाभी.
म्हणजे तुम्हाला पण म्हणजे ओळख करून देते कोण कोण आहे आणि जवळच राहतात आमच्या बाजूचे शेजारी. आणि त्याच्यानंतर ही आमची गाववाली मुक्ता आणि तिच्या मैत्रिणी. खूप दिवसाच्या नंतर म्हणजे भेटीगाठी हळदी कुंकाच्या वेळेस होतात आणि मस्त छान महिला नटून तटून छान येतात आणि छान वाटतं. एक महिना यावेळेस तर हळदी कुंकू होतं आणि माझं अगोदर सासूबाई होत्या, त्याच्यानंतर ड्युटी, म्हणजे बरेचसे कारणं पण होते आणि काही अडचणी पण असतात, त्याच्यामुळं माझं लेट झालं. आणि आता 2 ते 3च दिवस राहिले तर हळदी कुंकाचा हा महिना संपवायचा, तर त्यामुळं रविवार होता आणि रविवारचा मुहूर्त सापडून हळदी कुंकू ठेवलं, कारण की लेकरं पण घरी असतात आणि निवांत साहेब पण घरी असतात विशेष, आणि थोडी मदत पण होती. ही ॲडव्होकेट रुपाली आमले ही पण आमच्या गावचीच आहे आणि तिची मैत्रीण तिच्यासोबत आणि ह्या आमच्या बाजूच्या ताई, आमची शेजारी. आणि ह्या तर तुम्हाला आत्ताच ओळख करून दिली. आणि म्हणजे ह्या आजी पण त्यांच्या सासूबाई येतात. आणि त्याच्यानंतर उखाणे घ्या उखाणे घ्या, ही म्हणती अगं तू घे, ती म्हणती तू घे, असं म्हणून म्हणून एकीने पण उखाणा घेतला नाही. <laughs> नाही नाही ताई म्हणे येतच नाही, असं तसं चालू होतं त्यांचं. आणि सर्वांना घर खूप आवडलं, सर्वांनी घर म्हणजे आतून बाहेरून पाहिलं आणि खूप छान वाटलं म्हणे तुमच्या घरी येऊन. आणि खूप दिवस झालं व्हिडिओ अर्ध्याच्या वर तर सर्वजण म्हणत होते आम्ही घर हे पाहिल्यासारखं वाटतंय, व्हिडिओमध्येच पाहिलं ना, त्याच्यामुळं अगोदरच कळत होतं इकडं ही रूम आहे, तिकडं ती रूम आहे. मी म्हणलं असं का? बऱ्याचशा मैत्रिणी म्हणे अगं अस्मिता तुझं घर व्हिडिओमध्येच बघितलं तर आम्हाला वाटते साक्षातच पाहिलं काय की आम्ही, कारण की तू एवढं छान सांगितलेलं आणि व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना दाखवलेलं. आणि वाणामध्ये काय द्यायचं काय द्यायचं, तर गजरे दिले, कारण की बऱ्याचशा महिला गजरे लावून पण गेल्या आणि हे म्हणजे कुठं टाकणार नाहीत काय नाही आणि व्यवस्थित छान दिसतंय पण आणि लावतात पण लेडीज गजरे, त्यामुळं वाणामध्ये गजरे द्यायचं ठरवलं. आणि ही माझी मैत्रीण प्रियंका मुसळे, ही पण जसं घर घेतलं तसं येते येते म्हणून आज आलेली <laughs> हळदी कुंकाच्या मुहूर्तावर. आणि खूप म्हणजे म्हणतात ना काहीतरी निमित्त लागतं तेव्हाच कोणी कोणाच्या घरी येतं, नाहीतर प्रत्येक आजकालची लाईफ एवढी बिझी झाली की कोणाला बोलवलं तरी पण वेळ नाही त्यांचा यायला. आणि ज्यांना यायचं ते वेळात वेळ काढून कसा पण येतात आणि ज्यांना बहाणे लावायचे ते बहाणे लावतात. आणि ह्या बघा आमची श्रावणी आणि घरमालकीन काकू आणि बाजूची माझी त्यांची मैत्रीण रासकटला वहिनी. आणि ही पहा सुंदर अशी ही रांगोळी आणि ही बाजूची रांगोळी सोनी वहिनीने काढलेली. आणि सोनी वहिनी म्हणजे मामी पण आलेले आता, कारण की हळदी कुंकाचं एवढं करायचं वगैरे, तर त्याच्यामुळं सोनी मामीला बोलून घेतलेलं. आणि त्याच्यानंतर ह्या शालिनीताई साबळे, ह्या शिर्डीच्या कीर्तनकार, यूट्यूबवर त्यांचे खूप व्हिडिओ वगैरे येतात आणि खूप मोठ्या कीर्तनकार आहेत. आणि अशा संतांचे म्हणजे पाय आमच्या घरी लागले, खूप छान वाटलं. ताई तुम्ही आलात आणि तुमचं आमच्याकडून फुल न फुलाची पाकळी, शाल, श्रीफळ देऊन आमच्या पोलीस जोडीकडून ताईचा सत्कार केलेला. कारण की खरंच साधू संता येती घरा तोची दिवाळी दसरा, हे मन काही खोटी नाही. आणि ह्या ताईचे मोठे भाऊ हे पण त्यांच्यासोबतच असतात. तर आणि विशेष हे दादा आपले व्हिडिओ पाहतात आणि त्यांना खूप पोलीस जोडी आवडते. आणि हे सर्व कशामुळं आले तर हे विद्याताईच्या घरी आलेले. तर विद्याताई मग त्यांनी म्हणे, कारण की आपल्या इंदोरीकर महाराजाचा व्हिडिओ पाहिला होता आणि विद्याताई म्हणे हो आमची पण म्हणजे मैत्रीणच आहे माझी. तर दादा पण आपले व्हिडिओ पाहत होते आणि योगायोग मग मी पण ताईला बोलले या म्हटलं ताई आमच्या घरी, म्हणजे संतांचे पाय लागू द्या आमच्या घरी. आणि ताई आल्या आणि हे आमच्या बाजूच्या शेजारी ह्या पण हळदी कुंकाच्या निमित्ताने आल्या. आणि ह्या विद्याताई बघा, आणि खरंच विद्याताईमुळं भरपूर साधू संत म्हणजे भेटीगाठी झाल्या त्यांच्या. Thank you विद्याताई. आणि त्याच्यानंतर ह्या आमच्या चार ठाण्याच्या मैत्रिणी आणि त्यांच्या मैत्रिणी काही, ही अलीकडची भाग्यश्रीताई. आणि म्हणजे सगळे हे चिल्ले पिल्ले एवढुले एवढुले चार ठाण्यापासून आम्ही सोबतच होतो. आणि आता इथं पण त्यांनी पण म्हणजे लेकराच्या शिक्षणासाठी बदली करून घेतलेले आणि जवळच राहतात. तर हळदी कुंकाच्या निमित्ताने त्यांची पण भेट झाली आणि खूप छान वाटलं. म्हणजे म्हणतात म्हणजे लहान लेकरं घरी आले की घराचं गोकुळ होते. तर त्याचप्रमाणे आज खूपच म्हणजे लकी दिवस होता. हळदी कुंकू ठेवलं, पंढरपूरहून विठ्ठल रुक्माई आले, त्याच्यानंतर एवढ्या मोठ्या कीर्तनकार आपल्या घरी आल्या साबळेताई आणि खरंच खूप छान वाटलं. योगायोग म्हणा किंवा आमचं भाग्य म्हणा आणि एवढ्या म्हणजे त्यांना एक मिनिट पण वेळ नसतो त्या कीर्तनकार ताईला पण. आणि त्यांनी नाही नाही म्हटलं तरी अर्धा ते पाऊण तास आमच्या घरी थांबल्या आणि आल्या. खरंच खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर ह्या माझी मैत्रीण हेमा ज्यांच्या बाजूला राहतात त्या काकू आणि ह्या आमच्या बोराडे वहिनी आलेल्या आहेत बघा. आमच्यासोबतच बोराडे सर आहेत, त्यांच्या मिसेस आहेत ह्या. आणि या आमच्या चारठाण्याच्या देवांशच्या मम्मी आणि कारण की आर्या म्हणजे आर्या त्यांचा मुलगा एका स्कूलमध्ये होते चारठाण्याला, तेव्हापासूनची आमची ओळख. आणि आता त्या पण चारठाण्याहून भरपूर, तुम्ही म्हणताल चारठाण्याचे काय पूर्ण सेलूला आले का राहायला, तर सेलू ते चारठाणा फक्त 30 किलोमीटरचं अंतर आहे. आणि सेलू शिक्षणासाठी खूप चांगलं असल्यामुळं बरेचसे पालक शिक्षणासाठी रूम करून सेलूला राहतात. आणि त्यातच माझ्या चारठाण्याच्या 5-6 मैत्रिणी सेलूला शिक्षणासाठी आलेल्या, त्यामध्येच आमची हेमा पण आहे. आणि सिंधुताई ह्या आमच्यासोबत परभणीपासून होत्या म्हणजे, आणि आता
नाही ते आता तेवढं तेवढं पाठवलं तिची वाट बघत काय.
आता इकडं आलेल्या. आणि त्याच्यानंतर सोनी मामी दूध करते आणि ही बघा ताई आणि सिंधुताईची अगोदरपासूनच ओळख होती, तर त्यांना खूप दिवसाच्या नंतर त्या गप्पा मारत बसल्या, बोलल्या एकमेकींना. खूप छान वाटलं कारण की हेमा आणि देवांशी मम्मी, त्याच्यानंतर बोराडे वहिनी, सिंधुताई आणि काकू ह्या सर्वजणी आलात तुम्ही आणि सर्वांना म्हणजे हळदी कुंकू वगैरे दिलं. आणि हळदी कुंकाच्या निमित्ताने एवढ्या साऱ्या सुवासिनी घरी आलेल्या आणि छान वाटलं. खूप दिवसाच्या नंतर भेटीगाठी झाल्या, गप्पा गोष्टी मारल्या. त्याच्यानंतर ह्या सोमानी, स्वाती सोमानी ताई आणि त्यांची मैत्रीण आणि बऱ्याचशा म्हणजे महिलांची ओळख पण झालेली आज मला माझी, कारण की एकमेकीच्या मैत्रिणी तर त्यांची पण ओळख झालेली. आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू वगैरे दिल्या, थोड्याशा गप्पा गोष्टी मारल्या, कारण की एक गेली की एक भरपूर साऱ्या जणी आलेल्या, जेवढ्यांना बोलवलं त्या आल्या. काही काही कामानिमित्त काही जणी आल्या नाही आता, तर त्यांना सांगू आपण का नाही आल्या विचारू. <laughs> आणि ह्या आमच्या भाग्यश्रीताई आणि त्यांचं पण बॅगचं दुकान आहे खूप चांगलं, आणि यांचं सोमाणी ताईचं साड्यांचं दुकान आहे. आणि दोघी पण बिझनेस वुमन आहेत आणि चांगल्या आहेत. आणि विशेष थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या, म्हणे तू कधी यायली यायली म्हणाली नुसती साडी घ्यायला आणि काही येईना. आणि त्याच्यानंतर ह्या ताई तर जाधव, तर यांनी माझं मेकअप केलेलं आजचं. कसं वाटतंय? तर या ताईचं पार्लर पण इथं सेलूमध्येच आहे. आणि त्याच्यानंतर खूप उशिरा आमच्या ह्या डुबे भैया आमच्यासोबतच आहेत पोलीस स्टेशनला, त्यांच्या मिसेस डुबे वहिनी आणि त्यांच्या दोन मुली. आणि त्याच्यानंतर ह्या बाजूला ज्या बसलेल्या आहेत त्या PSI Jatal सरांच्या वाईफ अंजली जटाळ. आणि त्यांच्याकडं पण आज हळदी कुंकू होतं, तर त्याच्यामुळं सर्वात शेवटी म्हणजे 9-10 वाजता मॅडम आलेल्या. आणि घर आमच्या घराच्या बाजूलाच आहे त्यांचं. आणि म्हणजे सर्व येऊन गेले आणि साहेबांची ड्युटी आज बाहेरच होती. आणि त्याच्यानंतर सर्व येऊन गेल्याच्यानंतर साहेबमध्ये आले, साहेबांनी दर्शन घेतलं आणि जोडीनी एक दोन रील्स काढल्या. आणि तुम्हाला व्हिडिओ रील्स पाहायच्या असेल तर इंस्टाग्राम IDवर जा, पोलीस जोडी, आणि तिथं आमच्या छोट्या छोट्या रील्स तुम्ही पाहू शकता. आणि साहेबांना आणि मला थोडा वेळ भेटला निवांत <laughs> थोडेसे व्हिडिओ वगैरे केल्याच्यानंतर. त्यात आर्या शौर्या त्यांनी पण खूप सुंदर तयार झालेल्या, सेम ड्रेस घातलेल्या, पण हळदी कुंकू. त्याच्यानंतर पहा 11 वाजले रात्री आणि 11 वाजता ॲडव्होकेट रोहिणी बोराडे बघा आत्ता आलेली. आणि ही पण माझी मैत्रीणच आहे, कारण की तिच्या घरी पण हळदी कुंकू होतं आणि महिला येत जात होत्या. टायमिंग 6 ते 9 होता, पण आपल्या भारतीय वेळेनुसार 11, 11:30पर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालला आणि छान वाटलं, सर्व आल्या. आणि विशेष हिला म्हटलं होतं किती जरी उशीर झाला तरी ये, मी थांबते. आणि त्याच्यामुळं रोहिणी पण आली. ही तिची सुंदर क्यूट मुलगी पिहू. आणि आजचा हळदी कुंकू कसं वाटलं तुम्हाला? आणि आलेल्या म्हणजे ज्या महिला आलेल्या आहेत तर त्यापैकी तुमचं कोणी ओळखीचं आहे का? आणि तुम्ही कोणत्या सिटीतून आमचे व्हिडिओ पाहतात? आणि हळदी कुंकाच्या वेळेस काय काय म्हणजे गंमत जम्मत होती तिळगुळ खाण्याबद्दल किंवा उखाणे घेताना, तर तुम्ही पण असा हळदी कुंकाचा कार्यक्रम तुमच्या घरी केला आहे का? आणि केला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता तर ते पण सांगा. हे रोहिणीताईचे मिस्टर आणि ही पिहू. व्हिडिओ असे आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.